हिंदू धर्मामध्ये भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्तीचा मार्ग आहे. भक्ती मार्गाने अल्पावधीतच ईश्वर प्राप्ती होऊ शकते. देवाची आराधना केल्याने इच्छित फळ मिळते. यासोबतच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. म्हणूनच उपासक आपल्या देवी देवतांची भक्तिभावाने पूजा करत असतात. शास्त्रात देवपूजेचे नियम सविस्तरपणे सांगितलेले आहेत. या नियमांचे पालन केल्याने आपल्यावर भगवंताचे कृपा आशीर्वाद कायम राहतो. भगवंताच्या कृपेने आपल्या जीवनात खूप शुभ घडत असते. तुम्हालाही देवाचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर देवाला नैवेद्य अर्पण करताना या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवाव्यात. देवी देवतांना नैवेद्य कसा दाखवावा, कसा अर्पण करावा, नैवेद्य दाखवताना कोणत्या चुका आहेत त्या आपण बिलकुलही करायच्या नाही आहेत किंवा नैवेद्य दाखवताना कोणते मंत्र बोलावेत याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओवरती पाहणार आहोत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मी Supriya Shitole नावाने आपलं चॅनेल आहे. प्रथमच जे चॅनेलवरती आलेलं असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि साईडला जे बेल आयकॉनचं बटन आहे तिथे क्लिक करा. म्हणजे ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात प्रथम तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या ताईंना वगैरे हा व्हिडिओ नक्की शेअर करा. हिंदू धर्मातील बघा प्रत्येकच घरामध्ये देवपूजा केली जाते. सुख, समृद्धी, सकारात्मकता, मनशांती, संतानप्राप्ती, सौभाग्यासाठी आपण रोज देवपूजा करत असतो. शास्त्रात उपासनेसाठी काही खास नियम सांगण्यात आलेले आहेत आणि त्याचे पालन करणे खूप महत्त्वाचे आहे. देवपूजा करणे, मंत्रस्तोत्र पठण करणे, देवांना नैवेद्य दाखवणे, आरती करणे या सर्वांपाठीमागे आहे ना विविध धार्मिक श्रद्धा आहेत. या सर्व नियमांचे पालन करून जो भक्त देवपूजा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. अशी मान्यता आहे की देवांना नैवेद्य प्रसाद अर्पण करण्याचे शास्त्रात नियम सांगण्यात आलेले आहेत. तुम्हीही देवांना नैवेद्य अर्पण करता त्यावेळेस काही नियम लक्षात ठेवले पाहिजेत. देवांना नैवेद्य अर्पण करतो त्यावेळेस आपण बऱ्याच वेळा नैवेद्य देवापुढे तसाच तासनतास ठेवून देतो. असं करणं चुकीचं आहे. यामुळे त्याचे नकारात्मक परिणाम भोगावे लागतात. नैवेद्य दाखवण्याबद्दलचे नियम आज आपण पाहूयात. देवाला नैवेद्य भरताना किंवा दाखवताना तो जमिनीवरती केव्हाही डायरेक्टली ठेवायचा नाही. तुम्ही नैवेद्य ताटामध्ये भरताना एखादं वस्त्र त्याखाली ठेवा किंवा वस्त्र न ठेवता तुम्ही चौरंग, पाट यावरती जरी ते ताट ठेवलं आणि नंतर नैवेद्य आपल्याला त्या ताटामध्ये भरायचा असतो. किंवा ज्यावेळी आपण देवाला नैवेद्य दाखवतो त्यावेळीही तो नैवेद्य डायरेक्टली आपल्याला जमिनीवरती ठेवायचा नाही आहे किंवा आपण ताट भरण्यापासून देवाला दाखवण्यापर्यंत ताट हे आपलं जमिनीवरती राहिलंच नाही पाहिजे. नाही ते एखाद्या वस्त्रावरती किंवा आपल्याला चौरंगावरतीच तो नैवेद्य ठेवायचा असतो. नैवेद्य नेहमी सोने, पितळ किंवा मातीपासून बनवलेल्या भांड्यात अर्पण करावा. सनातन धर्मामध्ये या धातूंना पवित्र मानले गेले आहे. याशिवाय केळीच्या पानावरही नैवेद्य अर्पण आपण करू शकतोय.
या धातूंच्या ताटांमध्ये नैवेद्य ज्याला दाखवणे शक्य नाही त्यांनी स्टीलच्या ताटात नैवेद्य दाखवला तरीही चालेल. मनात जर भाव असेल ना तर देव नक्की नैवेद्य ग्रहण करतात. नैवेद्य आपली देवपूजा झाली की आरतीच्या अगोदर आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. त्यानंतर आरती करायची असते. आरती झाल्यानंतर नैवेद्य कमीत कमी 20 मिनिटे आपल्याला देवापुढे तसाच झाकून ठेवायचा असतो. तर तो ताटाने वगैरे झाकायचा नसतो, ते एका स्वच्छ वस्त्राने झाकून ठेवायचा असतो. तर यासाठी सेपरेट तुम्ही वस्त्र ठेवा, जेणेकरून देवाच्या ताटावरती तुम्हाला ते वस्त्र झाकता येईल. 20 मिनिटे झाली की त्यानंतर तो नैवेद्य घरातील सर्व सदस्यांनी ग्रहण करायचा असतो. असे केल्याने घरातील अडचणी, संकटे, त्रासातून तुम्हाला मुक्तता होऊ शकते. जर आपण देवापुढे नैवेद्य तसाच ठेवून दिला तर तुमच्या पूजेवर देव नाराज होऊ शकतात असं मानलं जातं. जर तो नैवेद्य बराच वेळ देवापुढे तसाच राहिला तर पौराणिक मान्यतेनुसार विश्वकसेन, चंदेश्वर, चंडाशू आणि चांडाली नावाच्या वाईट शक्ती येऊन जातात, आपल्या घरात राहू शकतात. नैवेद्य घरातील सर्व लोकांनी मिळून प्रसाद म्हणून ग्रहण केला पाहिजे. असे केल्याने आपल्या घरातील शारीरिक अडचणीसुद्धा दूर होऊ शकतात. हा नैवेद्य खाल्ल्याने देवासाठी जो आपल्या मनामध्ये आदर आहे तो व्यक्त करणं असं होतं. आणि नैवेद्य केव्हाही आपण जो घरामध्ये बनवू त्याचाच नैवेद्य दाखवायचा. खूप गडबड आहे, आता एखादा सण आला तर त्या दिवशी ताई खूप गडबड झाली, बनवणं शक्य नाही झालं, आम्ही बाहेरून आणून आम्ही नैवेद्य देवाला दाखवला, तर असं केव्हाही करायचं नाही. गृहिणी जे काही थोडं का होईना घरामध्ये जे काही तुम्ही बनवसाल त्याचाच नैवेद्य आपल्याला देवाला दाखवायचा असतो. कारण आपण शुचिर्भूतपणे आपण स्नान वगैरे करून आपण तो पदार्थ बनवलेला असतो, त्यामुळे स्वतः बनवलेला नैवेद्यच आपल्याला देवाला भोग म्हणून दाखवायचा आहे. यामुळे देवही प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. रोजच्या पूजेमध्ये आपण फळं किंवा रोजचा आपण जो स्वयंपाक बनवतो तो अर्पण आपण करू शकतो. जर योग्य पद्धतीने देवांना नैवेद्य अर्पण केला तर जीवनामध्ये आपल्याला अन्नधान्याची कमी कधीच भासणार नाही. तसेच देवांना अन्न अर्पण करत्यावेळी कोणता मंत्र बोलावा. देव हे भक्तीचे भुकेले आहेत, नैवेद्याचे नाही. पण आपण रोज जेवण करतो, पण देवांना फक्त साखर ठेवतो, हे योग्य आहे का? का तर आपण जेवण करण्याआधी देवांना ते अर्पण केले पाहिजे आणि त्यानंतरच आपण जेवण करावे किंवा अन्नग्रहण आपण केले पाहिजे. एका प्लेटमध्ये जेवण भरून देवासमोर ठेवावे. तर या प्रकारे नैवेद्य दाखवणे रोजचे रोज शक्य नसेल तर एखादा वार निवडा. म्हणजे या प्रकारे म्हणजे एवढे पदार्थ बनवून तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एखादा वार निवडा, त्या दिवशी असं पंचपक्वानाचा नैवेद्य भोग तुम्ही देवाला सकाळी नाही शक्य तर संध्याकाळी आवर्जून दाखवा. प्रत्येक पदार्थावर आपल्याला तुळशीपत्र ठेवायची असते.
देवाच्यासाठी जे पाणी आपण घेतो त्या पाण्यातही आपल्याला तुळशीपत्र टाकायचे असते. प्रथम जे वस्त्र किंवा पाटावर आपण नैवेद्य दाखवणार आहोत तर त्या वस्त्रावर आपल्याला पाण्याने भरीव चौकोन आपल्याला काढायचा आहे. त्यानंतरनं त्यावरती आपल्याला ताट ठेवायचे आहे. एक तुळशीपत्र आपल्याला हातात घेऊन पाण्यामध्ये ते तुळशीपत्र बुडवायचे आहे. गायत्री मंत्र बोलत बोलत पाणी त्या ताटावरती आपल्याला शिंपडायचे आहे. त्यानंतरनं 3 वेळा अर्धचंद्राकृती आपल्याला धूपदीप ओवळून घ्यायचं आहे. एक तुळशीपत्र पाण्यात बुडवून घ्यायचं, 3 वेळा ते ताटाभोवती फिरवत फिरवत गायत्री मंत्र बोलायचा आहे. गायत्री मंत्र बोलून झाल्यावर ते तुळशीपत्र आपल्याला देवापुढे ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर दुसरं तुळशीपत्र घ्यायचं, ते परत एकदा गायत्री मंत्र बोलत ताटा बाजूने फिरवायचं आणि एक गोडाच्या नैवेद्यापासून सुरुवात करायची. नैवेद्यापाशी तुळशीपत्र न्यायचं. ओम प्राणाय स्वाहा हा मंत्र सांगते मी, ते मंत्र लक्षात घ्या. ओम प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असे बोलत बोलत म्हणजे प्रत्येक पदार्थापासून घ्यायचे आहे. आणि नंतरनं ते तुळशीपत्र ओम नैवेद्याय समर्पयामी बोलून ते तुळशीपत्र देवापुढे ठेवून द्यायचं. हे पाहता आपण देवासमोर साखर ठेवतो, हा प्रसाद झाला. पण ज्यावेळेस आपण अन्न ठेवतो तो नैवेद्य झाला. हिंदू धर्मामध्ये घरातील स्त्रीला लक्ष्मी आणि अन्नपूर्णेचे रूप मानले जाते. तिच्या हाताने बनवलेले अन्न पवित्र आणि शुद्ध मानले जाते. त्यामुळे शक्यतो करून घरामध्ये आपली घरातील जी स्त्री आहे तिनेच नैवेद्य बनवावा आणि त्याचाच भोग आपल्या देवांना आपण लावायचा असतो. नैवेद्याच्या ताटाच्या बाजूला आहे ना एक पेला भरून ठेवायचा आणि त्याच्यावरती छोटीशी वाटी ठेवायची. ते पाणी, त्या पाण्यामध्ये देवाची शक्ती ग्रहण करते आणि ते पाणी अमृतासमान होत असते. ते पाणी फेकूनही नाही द्यायचे. ते पाणी तुम्ही प्या, सर्वांना घरामध्ये द्या किंवा आपल्या स्वयंपाकाच्या भांड्यामध्ये त्या पात्रामध्ये ते पाणी ओतून ठेवा किंवा पिण्याच्या पाण्यामध्ये ते पाणी तुम्ही मिक्स करू ठेवू शकताय. असे केल्याने अनेक प्रकारचे दोष नष्ट होतात. हे पाहता आपण नैवेद्य दाखवताना आपण त्या प्रत्येक नैवेद्यावरती तुळशीपत्र ठेवत असतो. पण काही देवी देवतांना आहे ना तुळशीपत्र चालत नाही, ज्यामध्ये आपले श्री गणेश आणि महादेव असतील तर या दोन्ही देवांना सेपरेट नैवेद्य दाखवायचा, त्यांच्या नैवेद्यावरती तुळशीपत्र ठेवायचे नाही. बऱ्याचशा स्त्रिया काय करतात पहा, घाईघाई गडबडीने आहे ना आंघोळ न करता स्वयंपाक बनवतात. तर अशा परिस्थितीत नैवेद्य कसा दाखवायचा? तर त्या दिवशी तुम्ही नैवेद्य नाही दाखवायचा. तुम्ही घरामध्ये जे काही ड्रायफ्रूट्स असतील, सुकामेवा नैवेद्यामध्ये तुम्ही दाखवू शकताय. सायंकाळी तुम्ही घरामध्ये जो काही स्वयंपाक बनवसाल त्यावेळी तुम्ही तो स्वयंपाक देवाला नैवेद्य म्हणून दाखवा. देवाला जेव्हा तुम्ही साखर किंवा खडीसाखर अर्पण करता त्यावेळेस एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र मी सांगते, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही लिहूनही घेऊ शकताय. शर्करा खंड खाद्यानी दधिक्षीर घृतानी च आहार भक्ष्यभोज्य च नैवेद्य प्रतिगृह्यताम. हा मंत्र जर अवघड वाटत असेल, हा मंत्र पठण करणे तुम्हाला शक्य नसेल तर 3 वेळा त्या नैवेद्याच्या बाजूने गायत्री मंत्र बोलायचा. नंतर मी जो मंत्र सांगते तो तुम्ही बोलू शकताय. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम नैवेद्यम समर्पयामी असा हे मंत्र बोलत तुम्ही नैवेद्य तुम्ही दाखवू शकताय. अशा प्रकारे जरी तुम्ही नैवेद्य दाखवला तरीही चालेल, देव नक्की तुमचा नैवेद्य ग्रहण करणार आहेत. मनामध्ये शुद्ध भाव असेल तर सर्व काही शक्य होऊन जातं. पण तुम्ही या छोट्या छोट्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर देव तुमचा नैवेद्यही स्वीकारतील आणि आपल्याला आशीर्वादही देतील. तसेच प्रत्येक देवी देवताला त्यांच्या आवडीप्रमाणे नैवेद्य बनवून अर्पण केलं पाहिजेत. जसे की गणपती बाप्पांना पहा मोदक प्रिय आहे, कृष्णाला लोणी साखर प्रिय आहे, विष्णू आणि देवी लक्ष्मीला खीर इत्यादी पदार्थ अर्पण करावेत. सात्विक पदार्थ भगवंतांना प्रिय आहेत. तर पहा, मी या प्रकारे नैवेद्य दाखवला तर माझा नैवेद्य देवांनी स्वीकार केलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. चलात मग आजची माहिती तुम्हाला आवडली का? तुम्ही नक्की या प्रकारे नैवेद्य दाखवा. 101% देव तुमचा नैवेद्य नक्की ग्रहण करणार, हा माझा शब्द आहे. फक्त तुमच्या मनामध्ये विश्वास हवा आहे. चलात मग झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.